स्वागत आहे मित्र तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, गट क व गट ड पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर एक प्रसिद्धीपत्रक मित्रांनो ठिकाणी आरोग्य विभागातर्फे प्रसिद्ध करण्यात आलेलं होतं. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हे प्रसिद्धीपत्रक विद्यार्थी मित्रांनो कागदपत्र तपासणीसाठी प्रसिद्ध करण्यात आलेलं होतं. आता मित्रांनो, हे प्रसिद्धीपत्रक दिनांक 4/1/2024ला प्रसिद्ध झालेलं आहे. म्हणजेच मित्रांनो, हे प्रसिद्धीपत्रक अगोदर आलेलं आहे. आता मित्रांनो, हे प्रसिद्धीपत्रक अगोदर का प्रसिद्ध केलं होतं का मित्रांनो, तर त्याचं कारण असतं की तुम्हाला आगाऊ सूचना मित्रांनो त्यांनी दिलेल्या होत्या. आता बघा मित्रांनो, तुमच्या ठिकाणी जी एक्झाम आहे ती एक्झाम मित्रांनो 108 परीक्षा केंद्रामध्ये दिनांक 31/11/2023 ते 7/12/2023 या दरम्यान मित्रांनो घेण्यात आली. आणि विद्यार्थी मित्रांनो, ही परीक्षा झाल्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो आन्सर शीट या ठिकाणी मिळाली, आन्सर की या ठिकाणी मिळाली. आन्सर की नंतर मित्रांनो तुम्हाला आक्षेप करण्यासाठी या ठिकाणी सूचना दिल्या होत्या. भरपूर विद्यार्थ्यांना मित्रांनो त्यांच्या लॉग इन IDमध्ये आन्सर की या ठिकाणी उपलब्ध करून दिली होती आणि भरपूर विद्यार्थ्यांनी आन्सर की या ठिकाणी आक्षेपसुद्धा घेतलेले होते. आणि मित्रांनो, आक्षेप घेतल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही जर बघितलं, सर्वांसाठी नॉर्मलायझेशन सूत्रानुसार अंतिम गुण निदान होईल व त्यानुसार गुणवत्ता यादी ठिकाणी प्रसिद्ध होईल सांगितलं होतं, ते प्रसिद्ध झाले होतं. त्यानंतर कार्यालयनिहाय व पदनिहाय गुणवत्ता यादी व निवड यादी प्रसिद्ध करण्याची कारवाईसुद्धा ठिकाणी होईल असं त्यांनी सांगितलं होतं, तीही प्रक्रिया ठिकाणी झाली आहे. आता मित्रांनो, गुणवत्तेने निवड यादीत स्थान मिळवणाऱ्या सर्व संबंधित उमेदवारांना याद्वारे आगाऊ सूचित करण्यात येते की त्यांनी कागदपत्र तपासणीकरिता सोबतच्या तक्त्यातील शैक्षणिक अर्हतेचे व इतर आवश्यक कागदपत्रे मूळ प्रतीसह साक्षांकित प्रती तयार करून ठेवाव्यात. म्हणजेच काय, तर ओरिजिनल डॉक्युमेंट प्लसमध्ये मित्रांनो झेरॉक्स तुम्हाला ठिकाणी घेऊन जायचं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी, ज्या विद्यार्थ्यांचं नाव निवड यादीमध्ये असेल त्यांच्यासाठी. आता मित्रांनो, खाली तुम्हाला चार्ट दिलेला आहे, सर्व डॉक्युमेंट घेऊन जायचे, कोणकोणते डॉक्युमेंट लागणार संपूर्ण माहिती प्रोव्हाइड करतो. नंतर बघा, उमेदवारांची आवश्यकतेनुसार बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन करण्यात येणार आहे. नंतर हंगामी फवारणी कर्मचाऱ्यांचे केवळ शासन निकषानुसार देण्यात आलेले प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. आता विद्यार्थ्यांनो, संपूर्ण डॉक्युमेंट बघण्या अगोदर सर्वांनी व्हिडिओ नक्की लाईक करा, कारण अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. सर्व डॉक्युमेंट तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमच्याकडून कोणतेही डॉक्युमेंट मिस झालं नाही पाहिजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस, कारण एक एक डॉक्युमेंट्समुळे मित्रांनो तुमच्या ठिकाणी निवड रद्द केली जाऊ शकते. म्हणून सर्व डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचं आहे, म्हणून तुम्हाला आगाऊ मी सर्व ठिकाणी डॉक्युमेंट सांगत आहे, कारण तुमच्या त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. आता विद्यार्थ्यांनो, सर्वांनी व्हिडिओ लाईक केलं असेल, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावर क्लिक करा, ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे. अपेक्षा करतो की आता सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, नाही केलं तर लवकरात लवकर करायचे. आपला टेलिग्राम चॅनल जॉईन झालं नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून फ्रीमध्ये जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला मी ही सर्व PDF provide करणार आहे, त्या PDF तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि कोणकोणते डॉक्युमेंट लागतात ते तुम्ही वाचू शकता. PDF हवे असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले टेलिग्राम चॅनलची, त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा आणि विद्यार्थी त्या ठिकाणी तुम्हाला PDF मिळून जाईल किंवा व्हॉट्सअप चॅनलला तुम्ही जॉईन होऊ शकता. सर्व लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. पुढे बघा, उमेदवारांचा व शासनाचा अनावश्यक कालव्यापक टाळण्यासाठी या आगाऊ सूचना मित्रांनो सर्व उमेदवारांसाठी प्रसिद्ध करण्यात येत आहे. जाहिरातीमधील नमूद अटी व शर्ती तसेच प्रचलित शासन निर्णयाद्वारे सर्व उमेदवारांची कागदपत्र तपासणी व त्या संदर्भात अंतिम निर्णय घेण्यात येईल. म्हणजेच काय तर आगाऊ सूचना तुम्हाला दिली आहे, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला डॉक्युमेंटसुद्धा जर तुमचे नसतील तर तुम्ही तयार करू शकता. तुम्हाला ठिकाणी कालावधी दिलेला आहे. त्याच्यासाठी मित्रांनो ही सूचना कधी प्रसिद्ध केली होती तर बघा 4 तारखेला प्रसिद्ध केली होती जानेवारी महिन्याची. तुम्ही या ठिकाणी बघू शकता 4/1/2024ला मित्रांनो हे प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध केलं होतं, जेणेकरून तुम्ही तुमचे डॉक्युमेंट जर काही अपुरे असतील तर तुम्ही ते काढू शकता. त्यासाठी मित्रांनो आगाऊ सूचना देखील दिल्या होत्या. आणि यामध्ये मित्रांनो एक गोष्ट नमूद केली ती म्हणजे असं की ज्या उमेदवारांकडे खालील कागदपत्रापैकी एखादे प्रमाणपत्र उदाहरणार्थ अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसल्यास त्यांनी 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर सदरील कागदपत्रे नियुक्तीपासून 1 महिन्यात सादर करण्यात येईल आणि त्या संबंधित उमेदवाराची नियुक्ती आदेश रद्द करण्यात येईल. तसेच सादर केलेले कोणतेही शैक्षणिक आरक्षण अनुभव कागदपत्रे बोगस बनावट आढळून आल्यास झालेली नियुक्ती आदेश रद्द करण्यात येईल. या आशयाचे प्रतिज्ञापत्र कागदपत्रे तपासणी उमेदवारांनी सादर करायचे आहे. कोणतीही शैक्षणिक जात किंवा अनुभव प्रमाणपत्र कोणत्याही स्तरावर खोटे किंवा बनावट आढळल्यास संबंधित नियुक्तीधारकाची सेवा तात्काळ समाप्त करण्यात येईल व शासन सेवेसाठी कायमची अपात्र करून फौजदारी गुन्हा नोंदवण्यात येईल. म्हणजेच काय तर तुम्हाला बनावट डॉक्युमेंट न्यायचं नाही आहे, कारण ही तुमची आयुष्याचा प्रश्न आहे. तुम्हाला ठिकाणी मित्रांनो कायम ड्युटी करायची आहे. जर मित्रांनो तुमच्याकडे कोणतीही बनावट डॉक्युमेंट जर आढळलं तर मित्रांनो तुमच्या या ठिकाणी नियुक्ती रद्द होईल, प्लस मग तुमच्यावर गुन्हा सुद्धा दाखल होणार आहे. म्हणून तुम्हाला सर्व डॉक्युमेंट हे मित्रांनो ओरिजिनल न्यायचे आणि मित्रांनो सर्व लिगली तुम्हाला डॉक्युमेंट काढायचे आहे. आता कागदपत्र तपासणीसाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे बघा, उमेदवाराचे नाव ह्या ठिकाणी अर्ज क्रमांक, बैठक हे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळायची आहे. आता बघा प्रमाणपत्राचे नाव ह्या चार्टमध्ये दिले आहे. ह्यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी मित्रांनो त्या प्रमाणपत्रावर पाहिजे, सादर केलेल्या प्रमाणपत्रावर कोणकोणत्या गोष्टी पाहिजे त्याची माहिती दिली आहे. तर बघा जन्मतारखेचे प्रमाणपत्र म्हणजे जन्म प्रमाणपत्र किंवा शाळेत सोडल्याचा दाखला म्हणजे शालांत परीक्षा प्रमाणपत्र. दुसरं डॉक्युमेंट आहे जात प्रमाणपत्र, म्हणजेच तुम्ही ठिकाणी बघू शकता जातीचा तपशील, यामध्ये तुम्हाला जात प्रवर्ग असणं गरजेचं आहे. नंतर बघा मित्रांनो जात वैधता प्रमाणपत्र, यामध्ये मित्रांनो जात प्रमाणपत्रामध्ये पोटजात असेल, प्रमाणपत्र क्रमांक व दिनांक आवश्यक आहे. तिसरं डॉक्युमेंट आहे जात वैधता प्रमाणपत्र, प्राधिकाऱ्याचे पदनाम व ठिकाण आणि प्रमाणपत्र क्रमांक व दिनांक, यामध्ये पडताळणी समितीचे नाव असणं गरजेचं आहे, प्रमाणपत्र क्रमांक दिनांकसुद्धा असणं गरजेचं आहे. जाहिरातीतील नमूद केल्याप्रमाणे उत्पन्न व प्रगत गटात मोडत नसल्याबाबतचे नॉन क्रिमिलेअर सक्षम अधिकारी यांचे प्रमाणपत्र पाहिजे, यामध्ये प्रमाणपत्र क्रमांक, दिनांक आणि वैधता कालावधी असणं आवश्यक आहे. नंतर पाचवं डॉक्युमेंट आहे अधिवास प्रमाणपत्र, प्राधिकाऱ्याचे मित्रांनो पदनाम व ठिकाण, यामध्ये तुम्ही बघू शकता. नंतर सहावं डॉक्युमेंट आहे जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, यामध्ये मित्रांनो कोणकोणत्या, पहिल्या मित्रांनो SSC म्हणजेच काय दहावीचं, नंतर मित्रांनो दुसरे HSC बारावीचं, नंतर मित्रांनो पदवी असेल तर तुम्ही ग्रॅज्युएशनचं किंवा पदव्युत्तर पदवी असाल तर तुम्ही तेही देऊ शकता आणि इतर असेल तेही तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. नंतर बघा, सातवं डॉक्युमेंट आहे अनुभवाचे प्रमाणपत्र. जाहिरातीत ज्या पदांकरिता अनुभव आवश्यक असल्यास त्याचे तपशील, म्हणजेच काय तर ज्या पदांसाठी मित्रांनो अनुभव मागितला होता त्यानुसार तुम्ही अर्ज केला आहे. मग मित्रांनो तुम्ही अर्ज केला आहे तर तुम्हाला अनुभवाचं जे प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला सादर करावं लागणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस, कारण तुम्ही जाहिरातीमध्ये ते ज्यावेळेस तुम्ही अर्ज केला त्यावेळेस तुम्ही ते सादर केले होते तर तुम्हाला ते द्यावे लागणार आहे. त्यामध्ये पदाचे नाव, कालावधी किती वर्ष तुम्हाला अनुभव आहे, संस्थेचे नाव, कुठून घेतला अनुभव, संस्था शासकीय, निमशासकीय, खाजगी आहे का, त्या ठिकाणी अनुभव घेतला का, मासिक वेतन किती होतं, सर्व गोष्टी त्यावर असणं आवश्यक आहे. तेव्हा तुम्हाला ठिकाणी ते प्रमाणपत्र द्यायचं आहे. नंतर मित्रांनो आठवं डॉक्युमेंट आहे registration nursing council, pharmacy council, dental council. नंतर मित्रांनो ऑक्युपेशनल व फिजिओथेरपी काउन्सिल कडील नोंदणी प्रमाणपत्र पाहिजे. यासाठी नोंदणी प्रमाणपत्र क्रमांक असणं आवश्यक आहे, दिनांक असणं आवश्यक आहे, कालावधी कितीपर्यंत ते कितीपर्यंत याच्या ठिकाणी संपूर्ण माहितीवर असणं आवश्यक आहे. नंतर नवं डॉक्युमेंट आहे मान्यताप्राप्त संस्थेचे संगणक अर्हता प्रमाणपत्र MSc IT अथवा तसे, म्हणजे तुम्ही MSc IT केले असेल किंवा मित्रांनो CC असेल किंवा तुम्ही CCC केले असेल किंवा मित्रांनो इतर जे काही तुम्ही कोर्स केला असेल कॉम्प्युटरचा त्याचे तुम्हाला ठिकाणी सर्टिफिकेट गरजेचं आहे. नंतर दहावं आहे समांतर आरक्षण धारकांसाठी मित्रांनो हे प्रमाणपत्र पाहिजे. ठीक आहे, तर असे मित्रांनो तुम्हाला ठिकाणी डॉक्युमेंट लागणार आहे. नंतर बघा 11वा डॉक्युमेंट आहे लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र. 12वा डॉक्युमेंट आहे अर्जात नमूद केलेल्या पत्त्यावर राहत असल्याबाबतचा पुरावा. नंतर 13वा डॉक्युमेंट आहे स्वतःचा फोटो असलेले ओळखपत्र, आधार कार्ड किंवा आवश्यक म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहन चालवण्याचा परवाना, शासकीय ओळखपत्र, बँकेचे पासबुक, निवडणूक आयोगाचं ओळखपत्र म्हणजेच मतदान कार्ड जे तुमच्याकडे असेल ते तुम्हाला न्यायचं आहे आयडेंटिटी कार्ड म्हणून. स्वतःचे पासपोर्ट साईज 2 फोटो घेऊन जायचे. आणि 15 डॉक्युमेंट तुम्हाला नाव बदलले असल्यास त्याबाबतचे गॅजेट किंवा विवाहामुळे नाव बदलले असल्यास विवाह प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. म्हणजेच मित्रांनो आता हे सर्व डॉक्युमेंट सांगितले मी तुम्हाला, हे सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडे आहे की नाही. जर कोणतं डॉक्युमेंट नसेल तर कमेंट करा की सर माझ्याकडे हे डॉक्युमेंट नाही आहे तर काय करायचं, त्यावर तुम्हाला मी कमेंटमध्ये रिप्लाय देणार आहे आणि सांगणार आहे की यावर काय उपाय असणार आहे. तुमच्याकडे हे सर्व डॉक्युमेंट असतील तर तुम्हाला डॉक्युमेंटला जायचं आहे, जर नसेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की तुमच्याकडे एखादी डॉक्युमेंट जर कमी असेल तर त्याविषयी तुम्हाला मी मार्ग सांगणार आहे, जेणेकरून तुमचं जे काही मित्रांनो सिलेक्शन आहे त्या ठिकाणी झालं पाहिजे. ह्या हेतून तुम्हाला मी सर्व गायडन्स करणार आहे. फक्त कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की तुमच्याकडे सर्व डॉक्युमेंट आहे की नाही. ज्यांच्याकडे असेल त्यांनी लिहून पाठवा की सर माझ्याकडे सर्व या ठिकाणी डॉक्युमेंट आहे, आणि ज्यांच्याकडे सर्व डॉक्युमेंट नसतील त्यांनी लिहून पाठवा सर माझ्याकडे डॉक्युमेंट नाही आहे, मग कोणता नाही आहे ते लिहून पाठवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.